नमस्कार पुन्हा एकदा सर्वांना माझा शुभ सकाळ. मी तुमचा Tanmay Patil स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि आता मी उठलो आहे. जायचं आहे मला प्रॅक्टिसला, तर फ्रेश होऊया आणि मग तुम्हाला पुन्हा एकदा कनेक्ट करूया. तर झालेलं तर रेडी, आता लगेच निघतो. आणि मित्रांनो, आता मी निघालो आहे प्रॅक्टिसला जायला. तर चावी थोडं लेट झालो कारण लाडूची चावी भेटत नव्हती, खूप शोधली तेव्हा बेडरूममध्ये भेटली. आता मी निघतो. ही आपली लालू, तिला स्टार्टिंगला गाडी कधी चालू करायची नाही, थोडं तिला कोल्ड स्टार्ट देऊया.
तर डोंगरीवर आलेलो दावडीच्या. थोड्याच वेळात आम्ही आता मैदानावर पोहोचू. त्याआधी ते थोडी चढण आहे, ऑफ रोड पॅच आहे. बघू शकता तुम्ही फॉग, सकाळचं वातावरण डोंगरीवरचं. आणि ही माझी लालू. लालू म्हणजे काय भाई माहिती का, विषय येत नाही. ऑफ रोड असू दे, काही असू दे, लालूला काय फरक पडत नाही भाई. लोहा आहे लोहा, आणि पॉवर पण तेवढीच आहे. आता याच्या पुढे तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर तुम्हाला एक दाखवतो, अं, डोंगरीवर आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझी लालू आहे. तर नक्कीच फरक केवढा पडतो माहिती आहे का, जेव्हा लालू सोबत असते ना तेव्हा कसलीच भीती नसते. ऑफ रोड असू दे किंवा कसाही रोड असू दे, पाणी असू दे, चिखल असू दे, काय फरक पडत नाही. लालू लालू आहे बाई, विषयच आहे का. बोलतात ना पॉवरफुल व्हेकल आहे बाई, मानलं आहे बघा. दाखवतो तुम्हाला. आता तुम्ही बघू शकता किती ऑफ रोड पॅच आहे डोंगरीचा, तरी आपली लालू बिंदास, एका सोडून चालवा किंवा एका- एकदम स्टेबल आहे गाडी, ना रस्ता सोडत नाही, कुठे घुसत नाही काही. आता इथे पुढे बघू शकतो मी, पूर्ण खडी पडलेली आहे, तरी पण लालू एकदम बिंदास आहे. रॉयल एनफिल्ड या गाड्यावर विश्वास ठेवणं म्हणजे हेच काम आहे रॉयल एनफिल्डचं, की खूप विश्वास आहे गाड्यांवर. हे बघा, बघू शकता तुम्ही किती आहे, तरी लालू एकदम बिंदास चालली आहे, नाही लाडू कुठे हे होते.
हेच कारण आहे भाई, लालू लालू आहे आपले. तर नक्कीच ग्राउंडच्या गेटवर पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही. अजून वाटतं मैदानावर कोणी आलं नाहीये नक्कीच, तर पुढे जाऊ आणि तुम्हाला भेटू. तर मित्रांनो, मी बघा चाललोय मी पाणी आणायला डोंगरीवर. खाली तिकडे हापशी लावले हापशीवर, तर नक्कीच बघू शकता तुम्ही. सकाळ सकाळी रोज जातो पाणी आणायला, पिचवर मारतो, त्यामुळे पीच चांगली राहते, लेदर टाईप राहते. तर नक्कीच बघू शकता तुम्ही. बघा हापशी आलेली आहे अशा प्रकारे आसपास बघू शकता तुम्ही. पूर्ण डोंगरच्या इथली आग लावून गवत येते. अशी हापशी आहे बघा, अशी हापशी आहे. तर नक्कीच तुम्ही आता बघू शकता. इथलं पाणी पाणी फेकून देऊया. आता निघालोय पुन्हा मैदानाकडे. लोक बोलतात हापशीतलं पाणी पिण्यासाठी किंवा वापरण्यासाठी एकदम जड असतो, पण असं काही नाही. हे जे हापशी आहे ना डोंगरावर ग्राउंडच्या इथे, ह्याच्या पाण्यामध्ये आणि आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये काहीच फरक वाटत नाही. एकदम सेम पाणी प्यायला पण आणि वापरायला पण. उलटं नॉर्मल हापशीच्या पाण्यामध्ये गाड्या वगैरे धुतल्या ना, त्यांच्यावर असे डाग वगैरे राहतात पाण्याचे, पण ह्या पाण्याने धुतले ना याचा काहीच फरक पडत नाही. इतकं नॉर्मल पाणी तर चांगलं पाणी घेतलं. तर आता जातो मैदानावर पुन्हा एकदा आणि मग तुम्हाला भेटतो. नऊ वाजलेले आता नऊ, प्रॅक्टिस संपलेली आहे. आता मी चाललो घरी. घरी जाऊ, फ्रेश वगैरे राहू आणि मग घरी तिथे जाऊन शॉपवर जाऊ. शॉपवर सामान आवरायचं आहे, तर बघूया तुम्हाला भेटतो. तर सकाळी सकाळी चांगला खेळ झाला, चांगली प्रॅक्टिस झाली, वर्कआउट झाला ना, तर पूर्ण दिवसही चांगला जातो. तर आता नक्कीच पूर्ण आलेलो आहे दुकानावर. तर आज सध्या जितकं काही काम नाही आहे, त्यामुळे आज ब्लॉगमध्ये जास्त काही दाखवता येणार नाही आहे, पण तरी कनेक्ट राहा. जर माझा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता असं टाइमपास क्रिकेट खेळतोय गल्लीमध्ये. हा बघा वेस्ट इंडीजचा प्लेअर, भाई वर्सेस भाई. हे देखो.
ए खेलला खेला काले खेलला. ए बाजू इधर लग जाएगा क्या रे. सेकंड बॉल बघा.
तो बंगाली है.
तो तू कौन है?
मैं तो हिंदी. आप तो जानवर हो.
तो तू कौन है?
मैं तो कुत्ते. इधर कितना पाँच का डाल रहेगा.
आवडे रे आवडे, बॉल लगा उसको.
हम नहीं है. हाँ गिरा
नहीं नहीं बॉल लगा है.
बोला ना, गिराया बोलो.
तर नक्की मित्रांनो, तुम्हाला दारू बिरू सोडवायचे असेल तर इथे कॉन्टॅक्ट करा. कोण फुल गंजाड असेल तरी कॉन्टॅक्ट करा.
मारना.
आणि बॅटिंग स्ट्रायकर नेफा, देखते हैं नेफा क्या करते हैं अभी.
सागर दिखे नहीं साला. हेलो गाइस, आज छोटू भैया के सामने सागर बॉलिंग कर रहा है और छोटू भैया अपना मूछ लेके बैटिंग करने में आ चुके हैं.
अपनी गांड मरवा रहे.
और मेरा नाम कृष्णा भाई और ये लड़का जो वीडियो बना रहा है उसका नाम सुहास कैमरामैन है. और देखो बचकाना सब
स्टॉप करू.
और आंटी भड़क गई है. विषय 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 आणि डब्ल्यू डब्ल्यू ए तेरी माँ चमड़ा चमड़ा. अरे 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 हान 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 आपट आपट हान आपट काय झाली?
इधर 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 इधर.
मार मार
अरे अरपित की पट्टी
यायला फड मार भाई तू
जाके तो पुराना अर्पित रोजी अर्पित मस्त फायटिंग होते.
मार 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 रे
दे अर्पित दे.
मार मार मार
अरे क्या फट रही है इसकी.
मार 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 जाऊ दे, अभी छोड़ दे, अभी छोड़
अरे क्या अर्पित तेरी फट रही है ना. फट.
दे. आता उठलोय, चहा पितो. गोरा दिसतो का गोरा? मार गावात गोरा कोणी आता. तर चला तर चला आता आम्ही चाललोय लाईट बिल भरायला. तर लाईट बिल भरतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर बघू शकता मित्रांनो, मी आणि माझा बारका भाऊ येरा जॅकी आम्ही चाललोय आता लाईट बिल भरायला. याला दाखवतो लाईट बिल कसा भरायचा. रे लाईट बिल भरता येतो का? हा मग तुला तुला हा मग आज तिकडे जातो आम्ही, लाईट बिल भरतो आणि मग तुम्हाला भेटतो. बघू शकता माझा भाऊ स्कूटी चालवतोय आज, तर स्कूटी शिकवतोय. हल्लू हल्लू चाललोय लाईट बिल भरायला, स्कूटी शिकवतोय.
तर तुला स्कूटी चालवून द्या की चांगलं वाटतंय.
चांगला. हो,
दुसरी कुठली गाडी चालवणार तू आता?
आता स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ चालवणार?
हा, स्कॉर्पिओ पाय स्कॉर्पिओला चार चार टायर असतात.
तुझा पाय पोचतील का? अरे मग चार असू दे ना, गाडी आपले ब्रेक ब्रेक पर्यंत पाय तर पोचले पाहिजे. मोठा चालवशील का? चालेल. तर मित्रांनो आम्ही आलो इथे एम एस सी बी ऑफिसला. तर आज जॅकी चाललाय लाईट बिल भरायला. जॅकी इकडे बघ, चप्पल कोण घालेल? इकडे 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 पुढं. सो लाईट बिल भरायला आले, <laughs> चोरी करायला आले. हे बघा, हे पोरगा लाईट बिल भरतोय. अरे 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 नीट कर नीट कर. मोज पैसे किती आहेत फटाफट मोज. आवरा टाइम कुठं?
सात हजार दोनशे.
किती?
सात हजार दोनशे.
सात हजार दोनशे कसे असेल ते?
मग
नीट मोज किती आहेत. हे दोनशे दे माझ्याजवळ. हा आता ते मोज. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि पाचशे,
आठ हजार साडेआठ हजार दोनशे.
साडेआठ
हा बारा एक बारा एक बारा एक बारा राहणार. बारा एक चव्वेचाळीस.
दोनशे, आठ हजार सातशे असतील ना? साडेआठ हजार दोनशे असतील. <laughs>